जय शबरी माता, जय आदिवासी. तर आपण आज आपल्या जळगाव जिल्हामा धरणगाव तालुका या ठिकाणी, सार्वे ना? सार्वे या ठिकाणी आज आपल्या आदिवासी बांधवसला भेटवण्यासाठी या टाइमला आपण 9 वाजता या ठिकाणी येईल. तर आज आपल्या सर्व या ठिकाणी बहीण आणि भाऊ सर्व या ठिकाणी सर्व जमा व्हायलात, का की गेले काही 50 वर्षामा या ठिकाणी देसाला घरकुल येत नुसती यादी, पण घरकुल जागा नसल्यामुळं या ठिकाणी देसाला घरकुल का या ठिकाणी देत ना. आणि हा मतदारसंघ गुलाबराव पाटील यासना हा मतदारसंघ, तर या ठिकाणी आज आपण या ठिकाणी आणि त्यासना आपण या ठिकाणी सर्वे, तर थोड्या ताई बोलणार आहात की नेमकं तेसाला का प्रॉब्लेम आहेत. घ्या सर.
दादा, आम्ही गैरा दिन जाना आडे राय राहणूत. आई जागा अशी बखार पडेल होती, तर आम्ही अशी आडे झोपडा बांधेल शेतस. आणि आम्ही आडे राय राहणूत, आमले काही सोय नाही, ना पाणी नाही, ना लाईट नाही. आते आऊ लाईट होना. या 2 महिनाना लाईट येल शेवा आडे.
कितना वर्ष होईना तुम्हाला इथे?
आमले आडे कमीत कमी 40 वर्षपर्यंत हुई ग्यात. आमना म्हातारा म्हातारी धल्ला हुई ग्यात या जागा सो.
मग आता ह्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे शौचालयनी सुद्धा सोय नाही, काहीच करेल ना?
काहीच नाही बिलकुल. जो बी येस मतदान मागाले, ई मतदान ली जात आणि तो तास.
आता हे पाणी किती दिन पण बंद करेत ग्रामपंचायत?
या 4 दिन पासून पाणी बंद आहे, बाय.
हा, म्हणजे
बाय तर बंद आहे थोडंफार ये, पण 4 दिन पासून शीतळा नाही. आमना मातन्या कोल्ल्या शेती.
आणि किती आपली वस्ती, किती घरात?
ते 50 ते 60 घर वस्ती, भिल लोकसनी मागे पावऱ्या शेत.
100-150 घरात या ठिकाणी. तर 100-150 घरात आणि गेले काही 4 दिन पण आहे पाणी बंद. इथे पाणी टाकी बी दिखी रे नाही पण.
हा, नुसते देखावा आहे तो आमले.
नुसते बांधलेलं ते.
नुसतं देखावा आहे तो.
हा, तर आपली आदिवासी वस्तीवर असा काही प्रॉब्लेम या ठिकाणी आहे. तर तेव्हा आपण 1/11/2025 रोजी आपला आमरण उपोषण आपल्या आझाद मैदानावर त्या ठिकाणी मुंबई या ठिकाणी आहे. तर तेव्हा हे सर्व व्हिडिओ आपण त्या ठिकाणी या मंत्र्यासला दाखवणार आहात, या आमदार आणि खासदारला दाखवणार आहात की तुम्हाला मतदारसंघामा का प्रॉब्लेम, कशा पद्धतीने आमना आदिवासी बांधवसना एवढा 25%, 22% आमना दर ग्रामपंचायतला निधी आहे, मग हा निधी आमना काही जाय, त्याण्यासाठी आपण सरकारला या ठिकाणी आपण ते जबाबी विचारणार आहात का की आज आमना एवढा मोठा प्रॉब्लेम आहे. आज या ठिकाणी विचार करा, आज जसाला राशन कार्ड ना, आज विचार करायचा ना, राहती जागा ना प्रश्न, एवढं यासाला जातीनं दाखला ना, म्हणजे या खूप काही अशा समस्या या ठिकाणी आहेत. तर त्या ठिकाणी आज संध्याकाळी मी त्यासाला या ठिकाणी भेटावून येईल का की हे परत असं काही प्रॉब्लेम होणार ना, तुम्ही टेन्शन लेऊ नका. आता मग उपोषणला बसल्यानंतर पहिली जागा तुमने नावावर होणार, तुम्हाला घरे भेटणार. हा प्रांत, तहसीलदार, BDO आणि हा तुम्हाला इतीनला जे आहेत ना, डायरेक्ट तुम्हाला कलेक्टर बिलेक्टर हे सर्व तुम्हाला पाणी करून इथे येत. हो? तुम्ही फक्त इथून काही जाणार ना, फक्त 1 तारीख नंतर तुम्ही देखा की मग का करा महाराष्ट्रभर, का की हा आपला आदिवासीना प्रश्न आहे. आपण नुसतं मोर्चे आंदोलन जयंत्या काढी उपयोग ना, आपला आधी जे आपलं प्रश्न आहेत, आज आपल्याला जर सुईना आपण आपल्या घरी आहे तरच बाकीना गोष्टी आपण करू शकतो, बरोबर? मग बऱ्याचशा काही असा प्रॉब्लेम आहे दर जिल्हा मग ह्याच प्रॉब्लेम आहेत, तर त्यामुळे तुम्ही टेन्शन नका घेऊ. 1 तारखेनंतर मी काय आता करणार.
गरीबनी गोष्ट कोणी लेत नाही दादा. हा. गैरा हारणूत आम्ही. कोणता मंत्री, कोणता आमदार पा सगळ्याच पा जाई उनूत. इथं त्या कागद बनाई बनाई त्या कागद मागे ती राहणार. आणि आम्ही जे परिस्थिती माहित तडे घेतो.
तर त्यामुळं काय टेन्शन नका लेऊ. मग तुम्ही देखा एक 10-12 दिवस मग का करत आपण, हा का? जय एकलव्य, जय शबरी माता, जय आदिवासी.